श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. काल केलेल्या कमेंटबद्दल तुमची खूप मनापासून आभारी आहे. तुमच्या छान छान कमेंट येतात. तुमच्या कमेंट वाचून खूप छान वाटतं. तुमच्या पाठिंबा असल्यामुळेच मी हे आज सर्व काही करू शकते आहे ताईंनो. एक दिवस जर व्हिडिओ बनवला नाही तर मला असं वाटतं माझ्या गोड ताई माझ्या व्हिडिओची वाट बघत असतील. आणि तुम्हाला माहिती आहे ताईंनो, एक व्हिडिओ बनवायला किती वेळ लागतो, अपलोड करायला किती वेळ जातो. त्यामुळे तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला. सकाळी सकाळी आंघोळीच्या आधी घराची साफसफाई, बाथरूमची साफसफाई करायला घेतलेली आहे. खूप दिवसापासून तुम्हाला बाथरूमची साफसफाई दाखवली नाही, त्यामुळे म्हणलं आज ती पण दाखवून द्यावी. हार्पिक माझं संपलेलं आहे, त्यामुळे मी हार्पिकमध्ये पाणी ओतून ते बाथरूममध्ये ओतलेलं आहे. ज्या आंघोळीच्या बादल्या आहे, आंघोळीसाठी आपण ज्या बादल्या वापरतो त्या पण स्वच्छ घासून घेतल्या. बाथरूममध्ये जे नळ आहे त्याच्यावरती पण पाण्याचे डाग पडतात, ते पण मी तारेच्या घासणीने किंवा आपली हिरवी जी घासणी असते त्या घासणीने घासून घेते. त्यामुळे पाण्याचे जे डाग असतात ते स्वच्छ निघून जातात आणि नळ पण आपले चकचकीत असे पांढरे शुभ्र दिसतात. एकही डाग पाण्याचा त्यावरती राहत नाही. नळ घासण्यासाठी मी रिन पावडर किंवा एरियल पावडर हे वापरते. तुम्ही पण त्या पावडरने घासून बघा, खूप छान नळ निघतात. हार्पिकमध्ये पाणी ओतून खाली मी ते पाणी ओतलेलं आहे. पहिले ब्रशने खालची जी स्टाईल आहे ती घासून घेतली. त्यानंतर खराट्याने पूर्ण पाणी काढून घेतलं, कारण पाय जर घसरला तर आपण पडू शकतो. त्यामुळे आपण काळजी घेऊनच बाथरूमची साफसफाई करून घ्यावी. चला, बाथरूमची साफसफाई झाली. आता आंघोळीला पाणी काढून घेते आणि परत भेटते ताईंनो तुम्हाला. पहिल्या काळामध्ये गंगाळामध्ये आंघोळीसाठी पाणी घ्यायचे, त्यामुळे आम्ही हे गंगाळ आंघोळीसाठी वापरतो. असे म्हणतात की आपण जर गंगाळामध्ये पाणी घेऊन आंघोळ केली तर गंगेच्या पाण्यात आंघोळ केली जाते. आंघोळ झाली, एका बाजूला चहा ठेवून दिला. रात्रीचे घासलेले भांडे मांडून घेते आणि आज जायचं आहे बाहेर, पटकन आवरते आणि जाते. त्यांचं चाललेलं आहे दाढी करण्याचं काम. मी काही आवरलेलं नाही, आंघोळ केली, लगेच मला चहा ठेवला.
चहा पिला की एनर्जी येते, त्यामुळे लवकर लवकर कामं होतात. त्यामुळे पहिले चहा पिते आणि नंतर बाकीचं आवरते, कारण आता जायचं आहे मिस्टरांसोबत बाहेर. कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. सगळ्या ताई आज जाणार असतील, मी पण जाणार आहे. लवकरच जायचं होतं पण खूप उशीर झाला. सकाळी सकाळी बाथरूमची साफसफाई केली आज आणि ज्या आंघोळीच्या बादल्या आहेत त्या पण घासून घेतल्या. चला ताईंनो, चहा पिते. तसं तर मी गारच पिते. आणि त्यांचं चाललेलं आहे दाढी करण्याचं काम. कचऱ्यावाले काका पण आले, कचरा बाहेर ठेवते. काल संक्रांतीची जी सुगड पूजा केलेली आहे त्या पूजेची पण मला उत्तर पूजा करायची आहे, त्यामुळे पहिले दिवा लावून घेते आणि देवाची पण पूजा करून घेते. सुरुवातीला पहिले दिवा लावला, त्यानंतर देवाजवळ जी घंटी आहे देवघरामध्ये ती वाजवली. असं म्हणतात की घंटी वाजवल्यामुळे देव झोपलेले असतात, घंटीच्या आवाजाने ते जागे होतात. सुगड जे आहे त्यांना हळदी कुंकू लावून त्याची उत्तर पूजा करून घेतली. देवघरामध्ये जे देव आहे ते पूर्ण बाहेर काढून देवांची पण पूजा करून घेते. देवाची पहिली पूजा करून घेतली, त्यानंतर मी रोजचा जो स्वयंपाक आहे तो करून घेतला. घरातली सर्व कामं आवरली, कारण मिस्टर थोड्या वेळासाठी बाहेर गेलेले होते, त्यामुळे ते म्हणले मी बाहेरून आल्यानंतर आपण बोटिंग करायला जाऊ. तेवढ्या वेळामध्ये माझे खूप वर्षापासून जुने जे कस्टमर आहे ते आलेले आहे. त्यांच्या काही ड्रेसला टिपा टाकायच्या होत्या, म्हणजे अल्टर करायचे होते आणि नवीन ब्लाऊज आणि साडीला फॉल पिको करायचे होते, त्यामुळे ते आलेले आहे. त्यांनी पहिले मला 2 दिवसापासून कॉल केला. खूप वर्षातून ते आलेले आहे. पहिले मी यांचे खूप ब्लाऊज शिवायचे. त्यांना ही जी दिसत आहे ही त्यांची मुलगी आहे, त्यावेळेस ती पण नव्हती त्यांना. केलं का हो?
लोड कर ना. ये मागे.
कुणी कुणी केलंय? उलट दाखवत आहे मला. चला, आम्ही आलेलो आहे बोटिंग करून. खूप गर्दी होती त्यामुळे वेळ लागला. चला, खालचा खालीच का?
हा.
बाय.
बाय.
चला, म्याव एकटी आहे घरामध्ये, वरडत असेल. घरामध्ये आल्यानंतर लगेच मी ब्लाऊज कटिंग करायला घेतला. हा माझाच ब्लाऊज आहे. खूप दिवसापासून मला कटिंग करायचा होता. दिवाळीला मला जी साडी आणलेली आहे त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. 2 साड्या आणलेल्या होत्या मला माझ्या सागरने, तुम्हाला मी दाखवलेले आहे. ज्या ताईंनी दिवाळीचा व्हिडिओ बघितलेला असेल त्यांना माहिती आहे.
अस्तरला पहिले इस्त्री करून घेतली, त्यामुळे कटिंग लवकर होते आणि माझ्या कात्रीची धार गेलेली आहे, त्यामुळे पटकन ब्लाऊज कापता येत नाही, माझ्या लक्षात राहत नाही कात्रीला धार लावून आणण्याचे. तरी पण मी तो ब्लाऊज तसाच कटिंग करायला घेतलेला आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे. पहिले अस्तरला इस्त्री केली, त्यानंतर अस्तरची कटिंग केली. अस्तर कटिंग करून घेतल्यानंतर ब्लाऊज पिसावरती मी कटिंग करते. तुम्हाला इथं दिसत असेल, 12.5 इंच उंची आहे आणि 8.5 इंच चेस्ट म्हणजे 32 इंचाची चेस्ट आहे. त्यामुळे आपल्याला 32चा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवायचे आहे आणि उंचीमध्ये 1 इंच वाढवायचे आहे. असं मी ब्लाऊज कटिंग करते. फोर टक्स ब्लाऊज असल्यामुळे फ्रंट साईडला 3.5 इंचावरती टक्स आणि वरती 1.5 इंचावरती, तिन्ही मार्जिन 1.5-1.5 इंचावरती आणि चौथा जो टक्स आहे तो 2.5 इंचावरती, असे मी फोर टक्स ब्लाऊजचे टक्स टाकून घेतले. मार्जिन केलेली आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. खूप सोपा आहे फोर टक्स ब्लाऊज. टक्स टाकताना खाली 1.5 इंचावरती टक्स टाकणार आहे, त्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित बसतो. बाही कट करण्यासाठी मी दोन पद्धती वापरते. एक जी आपल्या ब्लाऊजची बाही असते ती अस्तरवरती टाकायची आणि त्याच मापाने आपण तिला आकार द्यायचा. अजिबात कमी जास्त कुठंही पडत नाही, परफेक्ट बाही बसती. आणि दुसरी टिप्स म्हणजेच आपण जे ब्लाऊज कटिंग केलेले असते समोरच्या साईडचे ते मोजायचे आणि त्यामध्ये 1.5 इंच कमी करून आपण मार्जिन करून बाहीचा आकार द्यायचा आणि बाही कट करायची. आपल्याला उंचीला कमी किंवा जास्त ठेवायची ते आपण ठेवू शकतो. कटिंग सेम असते, फक्त उंची कमी जास्त आपण करायचे. खूप सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग केलेला आहे. जर कुणाला ब्लाऊज कटिंगविषयी माहिती हवी असेल तर त्यांनी जरूर कमेंट करा. पूर्ण ब्लाऊज मी कटिंग करताना तुम्हाला समजवून सांगेल. त्यानंतर मी घेतलेली आहे क्रॉसपट्टी कटिंग करायला. क्रॉसपट्टी कटिंग करताना 3 इंचावरती आपल्याला थोडासा आकार द्यायचा आहे आणि कमरेच्या साईडने 2.5 इंचावरती असा मी आकार देऊन क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल इथे. जुने कस्टमर आल्यामुळे खूप गप्पा झाल्या आमच्या. कसा वाटला तुम्हाला माझा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ज्या ताई नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा.